हे बघा.
धन्यवाद. आज मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी मामाच्या गावाला म्हणजे एकनाथजी शिंदे यांच्या गावाला आले आहेत आणि यांना परत नोकरीवर घ्यावे म्हणून आज जो दिवाळीचा सण आहे, आम्ही या मुली आहेत या प्रातिनिधिक स्वरूपामध्ये मामा जरी एकनाथ शिंदे इथे नसले तरी तुमच्या माध्यमातून आम्हाला त्यांच्याकडे पोहोचवायचं आहे की या मुलींना मेरा म्हणजे दिवाळीला जसं आम्ही आशीर्वाद मागतो तसं त्यांनी आशीर्वाद देऊन यांची नोकरी परत द्यावी. यासाठी आज म्हणजे गाईगोदांच्या वेळेस आम्ही म्हणतो की ऊ ए ऊ गाई गोदा फू, केवड्या मेवड्या बांड्या बुच्च्या घोडेरी कतार लांबी लोर शेष बंदी शेष चुटी खंडीभरी गावडी तळाव ब्रोगी उदे उदे दिवाळी माऊली. तर अशा पद्धतीने आम्ही आशीर्वाद माग मागितले आहे. या प्रसंगी मी विनंती करतो माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना की या मुली विदर्भात या खास म्हणजे मराठवाड्यातल्या पण आहेत, सगळी महाराष्ट्रातील आल्या आहे, यांना जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांना द्यावं. आणि आमचे जो आरक्षणाचा प्रश्न आहे, जे जे आरक्षणाचे प्रश्न आहे, शेड्यूल ट्राईबचे, धनगराचे, बंजाराचे, मराठाचे, ओबीसीचे सगळे प्रश्न या या दिवाळीच्या नंतर सुटतील अशी आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.